मित्रांनो नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज दहीहंडी आहे आणि मी क्रांती गोविंदा पथकातून आज पंधरा ते सोळा वर्ष दहीहंडीसाठी जातो. तर आजचा दिवस कसा असेल आपण या ब्लॉगद्वारे बघणार आहोत. आम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी जाणार आणि कशा प्रकारे आम्ही थर लावणार, काय म्हणजे कशा प्रकारे शिस्तबद्ध पद्धतीने हा गोविंदा खेळतो आणि हे आपण दाखवायचा प्रयत्न करणार. मग चला जाऊया क्रांती गोविंदा पथकाच्या दहीहंडी उत्सवाला. बोला बोल बजरंग बली की जय. दोन मित्र बाळा आणि सचिन हे पण भेटलेत, आम्ही एकत्र जातो. अजून एक जण यायचा बाकी आहे प्रकाश म्हणून, तो आल्यावर खाली क्रांती गोविंदा पथकामध्ये जाणार आणि दिवस कसा जातो बघूया. आला छत्री घेऊन आला. अरे बाबा छत्री घेऊन कशा तर लावणार. चला चला ठीक आहे ठीक आहे चला. कुठल्या एक शुभ कार्याची सुरुवात गणरायाला वंदन करून होतं. आम्ही भटवाडीच्या सिद्धी गणेश मंदिरामध्ये चाललो पाया पडायला. बोला गणपती बाप्पा. चला तर मित्रांनो आपण बघतात, बोला गणपती. मित्रांनो आपण क्रांती गोविंद पथकाच्या पटांगणामध्ये पोहोचतोय. या अशा प्रकारे या ठिकाणी थोडे खेळाडू जमायला जातात. हो का?
करून याची गरज नाही, कारण हा अमरदा हा पुण्यावर येतो, तसा क्रांती गोविंदा पथकातच आहे, पण येताना तीस ते चाळीस पोरं आणतात. दादा काय सांगाल क्रांती गोविंदा पथकाबद्दल?
आज आपल्या मंडळाचे पंचवीसावे रौप्य महोत्सव आहे.
अच्छा
दरवर्षी मी हिरेरीने ह्या गोविंदा पथकात असतो.
अच्छा
पण आपल्या क्रांतिक्रीडा मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की कधी डगमगणारा गोविंदा नाही.
अच्छा अच्छा
एक दोन हजार आठमध्ये आपण आठ थर लावले होते, त्याचा मी स्व त्याचा स्वतः मी साक्षीदार आहे.
अच्छा सर पता अच्छा
पण यावर्षी मला पूर्ण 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 ताकदीने सांगतो की यावर्षी गोविंदा पथक पंचवीस वर्षात आठ थर लावणार.
अच्छा
भटवाडीमध्ये क्रांतिक्रीडा मंडळ हे असं मंडळ आहे, ते सर्व संपन्न आहे.
अच्छा अच्छा
कबड्डी असो, क्रिकेट असो किंवा कोणता धार्मिक कार्यक्रम असो, तर त्याच्यापैकी एक मी एक सभासद आहे आणि इथं मी रहिवासी आहे.
अच्छा अच्छा.
गोविंदा पथकाचा मला खूप अभिमान आहे. पण मी दरवर्षी गावावरून आज पंचवीस वर्ष पुण्यावरून मी इथे येत आहे.
तर आता मला वेळ तुझ्या रात्री किती वाजता निघालायस तू पुण्यावरनं?
आम्ही रात्री दहा वाजता निघालो.
अरे बापरे, बघा किती गोविंदा बद्दल किती प्रेम आहे. रात्री दहा वाजता पुण्यावर निघाले. तर कसं वाटतंय या ठिकाणी?
हे खूप छान वाटतंय.
ठीक आहे.
माझ्यावर आलेले सोंगडी सुद्धा एवढे खुश झाले की त्यांना सुद्धा हा आनंद गगनात भावत नाही.
अच्छा अच्छा ठीक आहे, धन्य
तसे आमचे तसे आम्हाला सहकार्य आमच्या अतुल बेंके यांचे दरवर्षी सहकार्य असतं.
हा
त्यांची बस वगैरे असायची, पण थोड्या प्रॉब्लेममुळे त्यांची बस होत नाही, म्हणून आम्ही एक टेम्पो करून आलेलो आहे.
अच्छा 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 दादा धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल आणि असंच जिव्हाळा आणि प्रेम क्रांती गोविंदा पथक दाखवा. धन्यवाद आपले दादा, thank you.
जोपर्यंत माझा कॉल येत नाही कुठे जायचंय तिथेच जाऊ नका. पाण्याच्या गाडीवर जाऊ नका, कुठे पण जाऊ नका. बरं, सगळ्यांनी प्रत्येकाला सगळ्यांना मिळालं आहे, मिळालेलं आहे. हो. निकाल जे हे आहे ते ओढणं मिळालं सगळ्यांना आणि शिडी सुद्धा. बाकीचं लक्षात आहे का? ओके, ठीक आहे, चालेल. ऐका, शांत राहा. सर्व जणांनी आपल्या घरी आई वडिलांच्या पाया पडून आला, चांगलं केलं. आपल्या गणपतीच्या ते गेल्यानंतर आपण व्यवस्थितरित्या थर लावायचे आहेत. काही कोणाला गडबड कुठे करायची नाही. आणि फक्त प्लीज आपल्याला पहिला मुद्दा काय? पहिला मुद्दा काय? पहिला मुद्दा काय? शाबास. आणि हेच पाहिजे आपल्याला. आपण आठ लावणार, उतरवणार आहे.
हो.
लक्षात ठेवायचं. अमर वायकर आपल्या गावाला आलेला हात वर करा आणि हा त्यांचा मुलगा, सर्वांनी त्यांच्यासाठी करायचं. अमर अमरची जी मुलं आलेली आहेत सगळ्यांनी एकत्र राहा तुम्ही सगळ्यांनी. आणि कुणी काय बोलवलं ना तर आपल्याला खाली उभं राहायचं, वरती वन प्लस वन जाऊ नका, खालीच उभे राहा. शिडीवाल्याला कोणाला पोरं कमी पडली तर तिकडे पोरं आहेत. दुसरं, प्रत्येकाने आपली शिडी ग्रुपनीच ठेवायची कुठेही जाताना, ठीक आहे? बरं, शिडी आता ठरातलं सांगतो मी. बावडी सुचित, सुचित शिंदे बावडी, तुझी पोरं सगळी तयार ठेवायची. आणि ठरातलं नियोजन म्हणजे प्रत्येक आदित्य मी तुला हाक मारणार, नायकेरे तुला हाक मारणार मी, टॉपचा योग्या, ओके, योगेश कुठे? योगेश आहे ना? सगळ्या ग्रुप तयार ठेवायचं, सगळं सगळे ओके, तयार, नाश्ता वगैरे सगळ्यांनी केला, आपलं ब्रीदवाक्य काय? आपलं ब्रीदवाक्य काय? ओळख तुम्ही द्या मला. बस झालं. आता आपल्याला सगळे आलेत ना? सर्व सगळे ओके आहेत? तर ट्रिपल एक्का सिद्धी गणेश महाराज की जय.
बोला बोला बोल बजरंग. अरे आपलं स्वप्न काय? बोला बोल बजरंग. गणपती बाप्पा, सिद्धी गणेश महाराज की. तर मित्रांनो आपलं स्वप्न, बोल बजरंग गणपती बाप्पा, बोल बजरंग गणपती बाप्पा. आपका कोच आपलं स्वप्न, बोल बजरंग गणपती बाप्पा. अमर दादा आपलं स्वप्न, बोल बजरंग गणपती बाप्पा.
आपल्या भावा कसा आहे भावा? तडाखा उतरवायचे उतरवायचे.
जिथं पाय ठेव तिथं आठ.
राज आठ, राज राज भावा आठ, भावा भावा आठ, भावा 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 आठ, भावा आठ पाहिजे आठ. अमरदा आठ आठ. अमित भाई आठ थर, आठ थर भावा, आठ थर भावा, आठ थर. आपण बघतो की क्रांती गोविंदा पथक आता सिद्धी गणेश महाराज सलामी द्यायला आलं, ते पण बघू आता कधी देतात. आपण आलोय सलामीसाठी या ठिकाणी, मानाची सलामी असं भटवाडीमधलं प्रत्येक गोविंदा पथक या ठिकाणी आपली सलामी देतं. तर आपल्या समोर
हॅलो हॅलो, तिला तिथे ट्रॅफिक थांबवतील साहेब, तुम्ही गाडी पाठवून देईल. आपण ही येईल बघ इथून.
महादेव
पथक आहे, सर्वांनी एकमेकांना मदत करा. या पंचवटी जसे आले तसे तुम्ही त्यांना मदत करा. जय भवानी.
जय, बली की जय, बली की जय, बली की जय, बली की जय.
हॅलो, युट्यूब लाईव्ह लिंक पाठवा, लिंक युट्यूब लाईव्ह.
आणि ही सात थराची कडक सलामी क्रांती गोविंदा पथक यशस्वीरित्या.
सुंदर अशी सात सलामीची सलामी दिलेली आहे. आमच्या विभागातील नामवंत असं क्रांती क्रीडा मंडळ.
पंचवटी क्रीडा मंडळाचा सत्कार करताना यावेळी क्रांती क्रीडा मंडळाला
आपण आताच बघितली सात थर कडक लागले क्रांती गोविंदा पथकाचे. आता पुढील प्रवास अमृतनगर येथील श्री गणेश शुक्ल साहेब यांच्या हंडीला आपण चाललोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांची हंडी आहे, तर आपण त्या ठिकाणी चाललोय आणि कशा प्रकारे थर आता आपण बघणार आहोत. मग चला जाऊया अमृतनगरला. तर मित्रांनो, ही आमची बेस्ट गँग आहे क्रांती गोविंदा पथकाची. यांच्या जीवावर हात हात थर लागणार आहे.
तुम्हाला लॉक करायचं आहे. तिथे दोन लोक देईल, तिकडे दोन पोलीसवाले येतील आणि सगळ्यांना पाठवू. गोविंदा पथक बाहेर.
ये इतना करते हैं यहाँ के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। यहाँ बुला के मेरे को। अरे व्हाट्सएप पे भी मैं मटकी फोड़ा था। आज मेरे को इतना अच्छा लगता है कि अपना ये उत्सव इंटरनेशनल उत्सव हो गया है और मेरे को बहुत अच्छा लगता है। आप सबका बहुत बहुत धन्यवाद और संभाल के खेलिएगा, ठीक है। जय हिंद, जय महाराष्ट्र।
सर, आपने आज तक जो जो फिल्में की है उसके अंदर आपने कम से कम सौ करोड़ की मटकी तो फोड़ी ही फोड़ी है। आज हम लोग के ये सब ये जो हमारे जो बाल गोपाल है वो लोग भी सब लोग यहाँ पे मटकी फोड़ रहे हैं। आप उन सबको क्या गुड विशेष देंगे?
मैं हमेशा इनको गुड विशेष देता हूँ। मैं शिव भक्त हूँ, शिव भक्त। मैं यही बोलता हूँ कि भोले बाबा इन सबका ख्याल रखे, इन सबका ध्यान रखे।
आता की दुपारी जेवणाची वेळ झाली आहे. पथक आम्ही जेवतोय पावभाजी आज.
महाराष्ट्र राज्याचे राकेश भाऊ बोराडे यांचं मंडळ आहे, क्रांती क्रीडा मंडळ. क्या बात है, राकेश भाऊ के पट्टे सात थर. आमच्या पदाधिकारी, आमचे अत्यंत जिवलग मित्र असलेल्या राकेश भाऊ बोराडे यांचं मंडळ आहे.
धारावीच्या मंडळासाठी काय नेसपीस लावायची ती लावून ठेवा, तयारी सगळी, म्हणजे त्यांना जायला बरं. राकेश बोराडे यांच्या मंडळानं सात थर लावले, सात थर, सात एक. थोडी खालनं गोविंदांनी सपोर्टसाठी मॅटवर आहे तरी सुद्धा सपोर्टसाठी जरा जरा सगळ्यांनी हात वर करायचे, ताकदीनं खाली उभं राहायचंय. छोटा एक काय, क्या बात है, क्या बात है. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्येच पाच सहा वर्षाचा मुलगा असं साहस करू शकतो. क्या बात है, क्या बात है. एक दोन तीन चार पाच, सहावा थर लागतोय आणि वर एकटा चढलाय. पाच सहा वर्षांचं छोटस लेकरू आपल्याला सलामी देण्यासाठी भर पावसात वरती चढलाय. क्या बात है, क्या बात है. झालंय झालंय, ताकदीनं तिसरा थर ताकदीनं उभा राहा. हात दे त्याला, हात दे त्याला, हात दे. क्या बात है, जबरदस्त. सावकाश सावकाश, वरच्या एक्क्याने एकदम सावधगिरीनं दोन्ही धर बेटा. दिली आहे सलामी यशस्वी. क्या बात है. हळूच नीट उतरायचंय, म्हणून पडू देऊ नका. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. क्या बात है.
पाऊस ना खूप होता, पण तरी पण पथकाने खूपच छान प्रयत्न केले. जे पण थर लागले चांगले लागले. तर क्रांती गोविंदा पथकाच्या प्रत्येक गोविंदाला साहस आणि जिद्दाला सलाम. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.